बातमी अशी, तुमची बायको गेली.
अरे गेली, मेली का काय?
नाही नाही,
गेली गेली म्हणून राहिला म्हणजे.
बर मग मी सांग बरं, असा विषय आहे.
तू कनी पोटामध्ये काही ठेवू नको रे, पटकन बोल बाबा तू आज.
अरे गेली ती पळून तुमची बायको.
पळून
हा.
तिची तोंडाला काही हाड आहे का नाही? हा, पळून जाणारी बायको आहे का बायवली?
हा.
हे नुसते कपडे धुवा, भांडे घासा, स्वयंपाक करा. हा बाबा जो बाबा जातो ऑफिसला, काही खरं नाही माझं लाईफचं, जिंदगीचं. काय लग्न केलं काय माहिती सरपंचासोबत.
मी काय तुम्हाला तुम्ही
बोला ना, काय हो?
आवरलं तुमचं?
हा, आवरलंय ना.
हे बघा, मी ना तुमचे कपडे आणले, मावाले कपडे भरले.
हा. आणले का? आणले.
हा, आता चला बरं लगेच.
कुठं जायचं?
हा, आता जायचं बाहेर, आता पळून जायचं ना आता कुठं?
कुठं जायचं? पळून जायचं डायरेक्ट?
मग तुम्ही मला वायदा केलता का नाही का आपण पळून जाऊ?
मग काही सोनं नाणं घेऊ का सोबत?
नाही नाही, काहीच सांग तू.
पैसे घेतले थोडेफार तुम्ही?
माग आहे 5-25 हजार रुपये.
आहे का?
हा.
बरं ठीक आहे, चालेल मग जाऊ मग निघून. मग काय करत्या मग तुम्ही ना आता मला मालकीन नका म्हणू बाई,
हा हा मग
मला डायरेक्ट शांतीच म्हणा.
डायरेक्ट म्हणून शांती पा परत तुम्ही रागावशाल भाव.
हा, शांतीच म्हणा. हा, नाही हो, नाही नाही ना हो, नाही तसं काही नाही.
हा, कारण मी तुमच्याकडे कामाला होतो ना साला ना. बरं गडी गडी बरोबर काम केलं म्या, परत तुम्ही माझ्या पार लागला शांती मारायला. मग आता डायरेक्ट शांती बरोबर का?
हा हा, चला मग जाऊ निघून आपण.
बरं मी काय शांती चाललं मग. हा बरं चल आपण चालतो.
हो, पण मला आहे ना एक मिनिट थांबा, एक मिनिट.
काय?
मी तुम्हाला काय म्हणते, मला पहिले त्या सरपंचाला फोन लावून घेऊ द्या.
हा आता काला फोन कर शांती,
कुठे आहे काय, मग आपल्याला निघता येईल ना पटकन
तुला माहिती आहे ते किती वाईट गेलंय.
असं.
हा, ते घरी आले तरी आपल्याशी व्यवस्थित बोलत आहे का? हा बरं करू पाहते फोन.
अहो काय करते मग? हा
हा पाय फोनचा निमित्त कर फक्त, त्याला वाटतं घरीच आहे, आहे की नाही?
हा, हॅलो.
हा हा
हॅलो,
हा, कुठे आहे?
ऑफिस मध्ये काय म्हणते बोल.
कधी येणार आहे तुम्ही घरी?
अरे ग्रामसभा चालू आहे, ग्रामसभेला टाइम टेबल नसतं.
हा
ग्रामसभा सुरू झाली ती कधी संपल सांगता येत नाही. एखाद्या वेळेस 5 बी वाजल नाही तर 5 मिनिटच संपल. आणि मला 100 वेळेस फोन करू नको, तुला किती वेळा सांगितलं.
हा, तेवढंच राहील जाऊ तुमचं ऐकायचं. ठेवा फोन, चला जाऊ द्या.
अरे काय ठेवा काय ठेवा करते, ठेव फोन ठेव.
हा ठेवा,
काय काय म्हणलं?
ठेव म्हणे फोन. 5 वाजता येईन म्हणे मी.
हा का? हा
आलं तर 15-20 मिनिटात येईल, नाही तर 5 मिनिटात बी मिटिंग संपल आणि त्याच्या 5 मिनिटात काही मिटिंग संपत नाही, संध्याकाळी 6 वाजता येईन तो घरी.
हा हा. ए बरं चल जाऊ निघून आपण.
हा, त्याच्यापेक्षा चला मग निघू.
चल
द्या इकडे ती बॅग द्या माझ्याकडे, चला.
राहू दे वाघ, राहू दे शांती, वाघ राहू दे, मी घेऊ लागेल चल.
बरं चला मग, असंच बांधा बांधा निघू.
हा इकडेच निघायचं आता आपल्याला, मस्त पैकी गाडीने जाऊ.
हा हा चालेल.
हा? आता इकडे काय कोणी पाहिलंही नाही आपल्याला.
नाही तेच ना, तेच ना.
हा? हा. पण तुला कसं वाटलं सांगू? आपला प्लॅन कसा आहे?
जाऊ
हा?
हा, पण एवढं लांब जाऊन तिकडे काय करायचं मला?
तिकडे काय आता?
म्हणजे मग कसं राहायचं, काय राहायचं, काही प्लॅनिंग केली का तुम्ही?
अगं तिकडे काय करायचं?
आखलंय का नाही काही?
तिकडे गेल्यावर ना ते बघ सगळं करू आपण तिकडे गेलो.
हा, कसं?
मस्त पैकी हा मस्त पैकी आपल्याला आहे ना हॉटेलला जेवण बोली जाऊ हॉटेलवरून डायरेक्ट आपल्या घर पोहोच.
हा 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 हा
हा तुझी अशी मजा ठेवील मी तुला तुझ्या नवऱ्याची सुद्धा काळजी करायचं काम नाही.
हा.
हा तुला ध्यान सुद्धा येणार नाही तुझ्या नवऱ्याचं.
म्हणजे आपल्याला लग्न नाही करायचं का?
तू इच्छा असेल तर आपण लग्न करू ना मग काय मी का नाही म्हणतोय.
नुसतं पळून. हा मग पळून जाऊन तिकडे जा मग लग्न वगैरे करू, माझं हे म्हणणं होतं.
तिकडेच लग्न करून घेऊ, तिकडेच एक दोन पोर होऊन देऊ.
हा हा ठीक आहे चालेल.
हा काय काढायचं तेवढे काढू आपण तिकडे जाऊ दे. हा आपलंच राज्य राहील दोघायचं.
बरं काय एवढे पोरं कायला काढायचं, एकच बस झालं मग.
हा बस आपल्या सांभाळायला बस. हा बस काय चाल भाऊ
हा ठीक आहे चालेल मग ना जाऊ निघून नाही का इथं आता बांधा बांधा नाहीच चला, पण पाहिलं ना लोकांनी रस्त्याने तरी काय म्हणाल ते हा बाबा कोणाला घेऊन हे तर सरपंचाच्या बायकोला निघून घेऊन चालले नाही का, थोडस मोकळं मोकळं चाला नाही का आपल्याला.
चल. हा आता काय करू? नाही नाही आउटसाईड जाय. हा हो हो हा आता आहे ना.
घरू घर पुढारी झालं, सारं गाव हे बिघडून गेलं. घरू घर पुढारी झालं, सारं गाव हे बिघडून गेलं. येती वर्षाला गावाची यात्रा, एका यात्रेला पुढारी सतरा, छाती काढून आयटीत चाल र घरू घर पुढारी झालं.
घरोघरी पुढारी झाला.
राम राम अमोल.
राम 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 राम.
टिंगल करतो का सरपंचाची?
सरपंच तुमचे कोण टिंगल करणार आहे? तुम्ही सरपंच आहे.
मग आता मी जे गाणं म्हणतो तेच म्हणायला लागला का नाही तू?
नाही म्हणायचं विषयाचा असं झाला ना.
करा भो टिंगल, आता सरपंचच आहे मी, मला कोणी काही बोललं तर सहन करून घ्यावं लागतं.
हा
बोल काय म्हणतो?
सण आता लय करावं लागणार आहे तुम्हाला.
हा ना मग आता सरपंच पदच असं आहे बाबा, कोणी उठावा ज्याला गांड व्हायची अक्कल नाही तो काय म्हणतो, नाही मला सरपंच व्हायचं, आणि काही बोलतो.
मला सरपंच होईल. बरोबर.
जाम झालो मी, ग्रामसभा चालू होती ना आता.
हा बायकोला सरपंच करायचं होतं ना तुमच्या?
आता मी सरपंच आहे ना,
नाही तुम्ही तर बोलले तर बायकोला या पंचवार्षिकला उभा
नाही उपसरपंच करायचं डोक्यात आहे माझ्यावाल्या. हा तवशी गाव रेटल आम्हा दोघांना,
उपसरपंच करायचं. मग असं म्हणजे बायको उपसरपंच तुम्ही सरपंच व्हायचे.
आणि मी सरपंच. मग कसा बी प्रश्न विचारला ना समोरच्यांना तरी त्याला रेटून नेऊ आम्ही.
बरं एक गोष्ट सांगायची होती.
काय सांगा ना.
सांगायची अशी गोष्ट होती, मी सांगायला सांगत तुम्हाला, पण सरपंच आता उपसरपंच बायकोला नाही, उपसरपंच मला करा.
हा हा मग तू कुठे टपकू राहिला आता?
कारण बातमी अशी,
कशी बातमी आहे?
मग जा घरी पाहून ऐका तुमची बायको.
हा असं काय बोलू राहिला? आताच फोन झाला, म्हणलो आलं तर 5 मिनिटात येईल, नाही तर संध्याकाळ ग्रामसभा चालेल म्हटलं.
तुमच्या लक्षातच येत नाही मी काय बोल राहिलो.
आणि 5 मिनिटात आटपोली ग्रामसभा, तिचा फोन आला.
उपसरपंच गेली
म्हणजे गेली?
म्हणजे गेली म्हणजे आता तुम्हाला राग नका येऊन देऊ, या मा बातमी द्यायचं काम आहे.
अरे मी सांग ना काय बातमी?
बातमी अशी, तुमची बायको गेली.
अरे गेली मेली का काय?
नाही नाही
गेली गेली म्हणून राहिला म्हणजे.
बर मग मी सांग बरं असा विषय आहे.
तू कनी पोटामध्ये काही ठेवू नको रे, पटकन बोल बाबा तू आज.
अरे गेली ती पळून तुमची बायको.
पळून
हा
तोंडाला काही हाड आहे का नाही?
हा, पळून जाणारी बायको आहे का बायवली?
हा.
काय बोलून राहिला?
हा, नाही नाही.
हा.
अहो माय शपथ, माझ्या डोळ्यांनी पाहिली सरपंच.
अरे पळून जायला बायको नाही आहे माझी वाली, त्या लायकीची नाही ती तशी पळून जाणारी.
अहो मग तुम्ही घरी जा, मा खोटं वाटत आणि मला हे बी माहिती की ती कोणा बरोबर जाईल.
हा. अरे बापरे, सांग मग.
पण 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 मी सांगल सांगल मी काय असं या बा सरपंच आहे तुम्ही आणि जवळचे मग काजा जवळचे सरपंच आहे तुम्ही, मी तुम्हाला नाही सांगणार.
हा हा हा, प्रश्नच नाही. सांग ना बाबा, सांग ना मग. हा, म्हणजे आता घरी नाहीये का?
एवढं भारी तुम्ही गावाचा आहे. नाही आता घरी नाही.
नाही
नाही मी तुम्हाला बोलत होतो ती जंगाट होऊन जाईल, पण मग असं
हा. अरे कोणाबरोबर पळून गेली सांग ना.
आता तुम्हाला समजायला पाहिजे सरपंच उपसरपंच पद देत असेल तर मग मी लगेच सांगतो.
अरे बापरे, लय मोठी आट टाकली गाड्या. बरं हरकत नाही, तिला मला उपसरपंच बनवायचं होतं.
मग आता गेली ना ती.
मग आता तू म्हणतो तीच पळून गेली, मग आता ते उपसरपंच पदाची तुला अपेक्षा आहे का?
हा अपेक्षा म्हणजे सरपंच बनवा भाऊ, माझं काय म्हणणं, तुम्ही उपसरपंच राहा,
नाही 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 नाही, आता इतक्या तू बोलला ना का मला उपसरपंच पद द्या, मग मी सांगतो कोण आरोपी येतो.
सरपंच द्या किंवा उपसरपंच कसं
अरे सरपंच मीच आहे बाबा, तुला उपसरपंच म्हणतो ना तू देतो या अटीवर, सांग बरं.
खुर्ची काय सोडायची इच्छा होत नाही पण तुमची सरपंच.
अरे ती खुर्चीच अशी आहे.
हा 25 वर्षापासून तुम्ही गावाचं पार वाटोळ केलं तरी हा?
अरे काय वाटोळं केलं, गावचा एवढा भरभराट केला आणि वाटोळं केलं म्हणतो.
काय बरोबर संडास बांधलं ते तुमच्या घरी बांधलं.
हा,
हा
मग गरीब आणलं तर मग सरकार अनुदान देतं ना.
गॅसच्या टाक्या आल्या त्या बी तुमच्या घरात जात्या.
अरे ते तर सुद्धा माझ्या घरी एकाडे ना.
सगळा भ्रष्टाचार 25 वर्षापासून अहो सगळ्या गावाला खाल्लं तुम्ही सरपंच, आणि तुम्ही म्हणता का हा आता बायको गेलीच ना पळून, कर्माचे भोग अशीच राहते, जरा लक्षात ठेवा.
नाही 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 नाही, हा का?
हा
हे मला सांगतो का तू कोणाबरोबर पळून गेली?
मी सांगेल ना, मी कुठं म्हणतो मला काय, मी माझा धंदा आहे, मला काय आहे, मी मला उपसरपंच बनवा, मला कमू द्या ना.
आणि अजून खरं, आणि मला अजून बी तुझ्यावर भरोसा नाही माझा, 50% भरोसा ठेवू राहिलो मी. घरी जाऊन खात्री करील तरी तू म्हणतो ना.
बरं ठीक आहे, घरी जा, खात्री करा आणि मग मला फोन करा, आपण भेटू बोलू.
हा हा,
चला
अरे बाबा, पण तू नाव सांग ना, कोण नाव सांग ना, कोण आदर्श होते, कोणाबरोबर पळून गेली सांग ना.
मग सांगतो ना, तू पहिले घरी जाऊन तर पहा आहे का नाही,
नाही नाही, मी 50% भरोसा ठेवतो ना.
मग 50% अजून.
नाही नाही, नाव सांग, तू नाव सांगितलं ना लगेच सांग बरं कोण येतो ते पा.
बरं मी सांगतो, एका बॉन्डवर लिहून द्या मला का मी अमुक अमुकला उपसरपंच पद देतो.
हा बरं दे, तू नाव सांग मला.
नाही नाही बॉन्डवर द्यायचं लिहून.
अरे आता बाउंड घ्यायला, हा अरे देतो ना, कबूल आहे ना, तू नाव सांग ना.
चला बॉन्डवर चला, लगे लगे बॉन्डवर लिहून द्या. कबूल नाही, लिहून द्यायचं, लिहून द्या, मी लगेच सही द्या तुमची, मी तुम्हाला लगेच सांगतो का बा इड इड तुमची बायको गेली
मग लिहून द्यायचं. हा अरे भरोसा ठेव ना, भरोसा ठेव ना.
ना. भरोसा तुमच्यावर, अरे बापरे तुमच्यावर अख्ख्या गावानी भरोसा ठेवला 25 वर्षापासून तुम्ही खाऊन घेत.
हे बाय, तू भरोसा ठेव, भरोसा ठेव. तुला तुला माझं ATM देतो मी तुझ्या ताब्यात.
अहो त्याच्यात काहीच नसेल ते ATM द्याल तुम्ही, मला माहिती आहे सरपंच तुम्ही कसे जरा.
बर नाही नाही नाही, अरे बाबा लाखो रुपये येऊन पडेल. हे ATM तुझ्या ताब्यात राहू दे, मग बाउंड बिल लिहून दिले. बा आता तर आला ना, एटीएम येते आहे का नाही? बघ ना, ओरिजिनल एटीएम आहे ना, वाचता येतं ना तुला?
एटीएम आहे, एटीएम मध्ये पण राहायला पाहिजे काही.
हा, अरे मग राहतात ना, लाखो रुपयाचे चेक येऊन पडतात ना, मी सरपंच आहे ना.
हा सरपंच तुम्ही अख्ख्या गावाला असेच बोलत्या, मला नाही अडत काढू शकत, हे लक्षात ठेवा तुम्ही.
आणि आणि तुला बाउंड लिहून दिला का मग हे परत दे मला, असं म्हणतो आहे की नाही?
हा बरं ठीक आहे, चला बॉन्ड लिहून द्या ते. हा, चला बॉन्ड लिहून.
हा लिहून देतो का तू उपसरपंच झाला आणि सांग.
हा ठीक आहे, पहिले नाही, पहिले बॉन्ड लिहून द्या, याच्यावर नाही भरोसा माझा, याच्यावर भरोसा नाही माझा.
अरे आता वेळ देऊ, अरे वेळ दौडू नको बाबा. अरे काय करावं लागेल बा आता,
द्या बॉन्ड लिहून द्या.
आता बॉन्ड लिहून द्यायला चाल.
हा चला बॉन्ड लिहून द्या, फक्त एक सही करून द्या, बरा बॉन्ड द्या, मी टायपिंग करून घेतो.
हा आणि चाल.
पण हे भारी झालं ना, म्हणजे माझ्यासाठी चांगलंच झालं.
हा
तुमची बायको
तुझ्यासाठी झालं चांगलं, पण माझ्या हातपाय गळाले ना राव. माझी बायको पळून गेली, तू सांगू राहिला.
जाऊ द्या, दुसरी घ्यावा करून.
अरे काय दुसरी घ्यावा करून, ते काय भाजीपाला आहे काय?
बरं चला बॉन्ड द्या लिहून.
चाल. आईलं काय लोकांची अपेक्षा विचित्र राहते सली. हा माझी बायको पळून गेली आणि हा म्हणतो का मला उपसरपंच पद द्या. हा एवढं सोपं आहे का उपसरपंच पद द्यायला? मी एवढा भोळा आहे का? हा काय काय करावं लागत उपसरपंचासाठी सरपंचासाठी मला चांगलं माहिती आहे ना. हा तोंड धुवून बस म्हणा ह्या आईचा आमल्या म्या. हा हुशार म्हणतो मी, तुझी बायको पळून गेली त्याचं नाव सांगतो कोणाबरोबर गेली. हा स्वप्न पाय म्हणा आता उपसरपंचाची. हा मी आहे ना आता पोलिसांना फोन करतो आणि काय ती खात्री करून घेतो. हॅलो, शहर पोलीस स्टेशन ना?
हा बोला ना सर.
अहो सरपंच बोलतो मी.
हो बोला सरपंच, तुमचा नंबर फिट आहे ना आमच्याकडे.
अहो आता माझ्याच घरातली कंप्लेंट द्यायची वेळ आली माझ्यावर.
अरे बापरे, काय झालं सरपंच?
अहो माझी बायको आहे ना पळून गेली.
काय बोलता सरपंच?
हा ना राव, या बाय आता सगळ्या गोष्टी फोन बोलण्यासारख्या नसतात.
अरे बाप,
तुम्ही या बरं जरा आपल्या निवासस्थानी या, आपल्या फार्म हाऊसवर या, मळ्यामध्ये या बंगल्यावर.
बरं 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 बरं.
हा
हा लीक नका करू बातमी.
नाही नाही नाही, अहो लिंक करायला काय एवढा मी हे का?
आपण आपण
आता बायको पळून गेल्याची बातमी कोणी स्वतःहून लिंक करेल का?
हा
हा या तुम्ही, हा बंगल्यावर या, या लवकर.
चालेल चालेल.
ठीक, ओके. येतील भाऊ, आता काय करणार, पोलिसांना सगळं सविस्तर सांगावं लागेल.
राम राम सरपंच.
हो नमस्कार, बसा.
हो. काय झालं सरपंच?
अहो काय करता दादा, आता 75% बातमी तर मी फोनवर सांगितली. हा माझी बायको पळून गेली राव.
अरे बाप.
बरं पळून गेली तर गेली, एक जण गावातला उपट सुंद्या भेटला मला, तो आमल्या का काही लोक आमोल काही आमल्या म्हणता ना, त्यांनी अशी जबरदस्त आट टाकली.
हा हा, तो सदस्य आहे ना, ग्रामपंचायतचा सदस्य आहे ना?
हा सदस्य सदस्य बरोबर.
हा हा.
तो काय म्हणतो माहितीये का दादा, मला उपसरपंच पद द्या आणि मग मी आरोपीचं नाव सांगतो. आता म्हणलो हे जे लफडं आहे ना हे पोलीस दादाच मिटवतील. आता आरोपीचं नाव सांगून बी आपल्याला आरोपीला मारायला, झोडायला, शिक्षा द्यायला काही अधिकार आहे का? ते अधिकार कोणाला आहे?
आम्हाला.
आम्हाला आहे, तुम्हाला आहेत ना?
हो पोलीस.
मग बघा बरं.
सरपंच, मला असं वाटतं तुम्हाला तुमचं राजकारण नडतंय.
हा हा अहो आता भारतामध्ये लोकशाही आहे, मला सांगा दादा, राजकारण नडतं, राजकारण लई तुकार झालं असं प्रत्येक जण म्हणतो, मग राजकारण करू नये का? शेवटी कोणीतरी राजकारण करीलच ना.
कारण कसं आहे माहितीये का?
हं?
बरं, तुम्हाला काही डाऊट होता का?
अहो डाऊट म्हणजे आहे ना, त्या आमल्याच्या सांगितल्यावरून आहे ना मी 50% 75% त्याच्यावर भरोसा ठेवला.
बर.
म्हणजे खात्री झाली. ते त्यांनी सरळ सांगितलं, सरपंच तुमची बायको कोणाबरोबर गेली हे मी स्पष्ट सांगतो म्हणे, त्या माणसाचं नाव पण सांगतो.
काय बोललो तो, काय बोलला? हो.
आणि त्यांनी ही अशी आट टाकली, मला उपसरपंच करशाल का? आता मला सांगा, माझी बायको पळून गेली आणि कोणी पळून नेली याची खात्री मला करून घ्यायची आहे ना, तर त्याच्यासाठी मी तयार झालो त्याला उपसरपंच.
नाही, तिने नाव सांगितलं का तुम्हाला?
सांगितलं ना दादा, आता नाव सांगायची सुद्धा मला लाज वाटती. ती म्हण लावेल ना, ज्याची खावा ज्याचा खावा मीठ त्याचं काम करावा नीट.
हा हा.
हा? माझंच मीठ खाल्लं आणि मलाच त्यांनी असा ठाक्या दाखवला. म्हणजे माझ्या घरी जो गडी होता ना बाब्या,
अरे बापरे.
त्याच्या आईचं जावा त्याचा, त्याचं तोंड कुणीकडं तर काय कुणीकडं, काय अवतार आहे त्याचावाला.
सरपंच,
हा हा
सरपंच, तुम्ही गाव सांभाळायच्या मागे लागले आणि तुमची बायको तुमच्या हातात नाही सरपंच.
हा. अरे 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 लय नाही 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 नाही, लय पश्चाताप येऊ राहिला.
बोललं तर लय राग येईल तुम्हाला. हा?
काय करावं बघावं तेवढं जरा असेल कुठं आपला जिल्हा सोडून किंवा राज्य.
सरपंच, एक गोष्ट बोलू नये पण बोलतो मी.
हा? बोला बोला बोला.
तुम्ही अख्ख्या गावाला चुना लावला आणि तुमचीच बायको तुम्हाला चुना लावून पळून गेली.
हा. काय करते होता?
हा? तुम्ही एक काम करा सरपंच, आता ही बातमी काही लीक करू नका, नाही तर तुम्हाला आहे ना चालून द्यायचे नाही लोक.
नाही लय कसं केलो मी? अहो मी सांगायला गेली दिंडीमध्ये गेली ती, आता काय सांगता, दिंड्या चालू आहे ना सध्या.
हा, असं काहीतरी म्हणा.
हा महिनाभर सुद्धा बातमी लीक होणार नाही. आणि जेव्हा दिंड्या संपतील, आषाढी एखादं होऊन जाईल आणि मग लोक विचारील मला, का रे बाबा शांती कुठे गेली, आहे की नाही? तोपर्यंत हे बा तुमच्या पाया पडतो मी, तपास करावं. हा
तपास करू, काय अडचण नाही.
हे बा आता जवळजवळ 90% तुम्हाला मी गुन्हेगाराचं नाव सुद्धा सांगितलं. आणि तो जो कोणता आमले आहे ना गावामध्ये, त्याला सगळं काही माहीत असेल. हा
तिनेच तर नाही ब्लॅकमेल केलं तुम्हाला?
काय सांगावं, अशी धमकी दिली, माझे हातपाय गळून गेले राव. त्या ठिकाणी कोणी का असा, तुम्ही असू मी असू, बायको जशी पळून गेली.
नाही, त्याला पण उचलावं लागल.
काय उचलायचं ते उचला राव, पण माझ्या बायकोचा तपास करा दादा. हा तुम्हाला आहे ना.
सरपंच, सरपंच, काळजी करू नका.
हा
सरपंच, तुम्ही काळजी करू नका.
होय, अहो तुमच्यावर भरोसा आहे माझावाला, पूर्ण डिपार्टमेंटवर भरोसा आहे माझावाला. तपास करा एवढा लवकरात लवकर करा, बोलण्यात वेळ घालू नका. आणि थोडासा सुगावा लागला तर मला फोन करा, मी सुद्धा सपोर्ट करेल तुम्हाला. तर बायको माझी वाली, मी बी मदत. बरं का साहेब, तुम्ही ड्युटीच्या विरुद्ध जरी काम केलं ना तर त्याच्यावाला काय तुम्हाला भाडं तोड द्या जाईल, मी तपास करायला तो काय.
सरपंच, सरपंच, तुमची ग्रामपंचायत नाही, हे पोलीस खातं आहे.
हा का?
हा, तुमची ग्रामपंचायत नाही.
बरं बरं, सॉरी सॉरी, हा बोललो मी भावनेच्या भावनेच्या भरात बोललो, पण बघा तुम्ही मनापासून तपास करा दादा.
असं नाही बोलायचं, असं बोलायचं नाही. तुम्हाला ती सवय लागली आहे प्रत्येक ठिकाणी तुमच्या जिभेला चव लागली आहे ती प्रत्येक ठिकाणी तोंड मारायची.
हा. दे घे. हा हा हा. नाही दादा, आता प्रत्येक ठिकाणी ना दिल्या घेतल्याशी काम.
माणूस पाहून बोलायचं, माणूस पाहून.
हो हो हो.
हा, तुम्हाला बायको सांभाळता आली नाही, व्यवस्थित बोला.
हो हो, ठीक आहे, ठीक.
समजलं? तुमचं काम होईल. तुम्ही सरपंच आहे, तुमचा आधार करतो आम्ही.
सॉरी दादा. हो हो.
हा, पण असं काही पण बोलत जाऊ नका, प्रचंड राग येतो, लक्षात राहा.
नाही नाही नाही. हो, या मग दादा.
हा, हो, तुम्ही काय काळजी करू नका.
ओके, या. हो हो.
येत्या 24 तासाच्या आत तुमची बायको तुमच्या ताब्यात आहे.
अरे बापरे, मी तर तुमचे पाय धुवू पाणी पेलो दादा.
हा? नाही नाही, काय नाही, 24 तासाच्या आत काय काळजी करू नका.
या हो, या या या.
हा,
बिघडलेला संसार माझा पुन्हा टाळेवर येईल हो दादा, या.
काही अडचण नाही.
हो.
आणि कोण तो गडी आहे ना, त्याला पण उचलून आणतो.
हा हा, हे दोन माणसं, दोन माणसं.
आणि तो आमल्याला पण उचलावा लागेल, त्याला पण उचलावा लागेल.
गावातला आमल्या आणि माझा तो गडी. अगोदर आमल्या गावातच हिंडत असेल बघा, सदस्य आहे तो.
माहिती ओळखतो ना त्याला मी, ग्रामपंचायत सदस्य आहे तो, त्याला पण उचलतो बाबूरावला.
हो, या मग. हो, राहू मग निवांत मग मी आता. हा, ओके, हो या.
हो हो, तुम्ही सरपंच काय काळजी करू नका तुम्ही. हा हा, टेन्शन घेऊ नका, ही बातमी आपल्यातच राहील.
नाही नाही नाही, ठीक आहे, या मग.
हा चालेल, ठीक आहे. आईला आयुष्यातली पहिली केस आली, ड्युटीवर जॉईन झाल्यापासून पहिली केस आली. आणि काय केस आली तर सरपंचाच्या बायको गाड्याबरोबर पळून गेली. आईला हा लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि हा सगळ्या गावाला सरपंच पाणी लावितो आणि काय बोलावं आता. पण मी ही केस हँडल केल्याशिवाय राहणार नाही. बघतो मी आता काय होतं ते.
गावाला तोंडच दाखीत नाही मी, गावातच जात नाही. जातो घरी, घरामध्ये जातो आणि ताणून देतो मस्तपैकी. काय करणार? हा, झोप लागली तर बरं होईल. बरं, आपल्याला प्यायची बी सवय नाहीये. काही लोक वैताग झाला का पिऊन झोपा त्या. हं? काय पाप करलं होतं गड्या मी. जातो पडतो पलंगावर आता निवांत.
शांत लय वेळ झाला का बसून आपल्याला?
हा ना,
कवर वाट पाहायची गाडीची आहे ना, अजून एक गाडी आहे ना.
बघू आता. नाही ना,
ऊनही लय लागू राहिलं का?
तुम्हाला कळलं पाहिजे ना ते.
हा ना,
काय करावं आता काय माहित, मला टेन्शन आलं.
एकदा आपल्या काय हा ना, एखादा रिक्षावाल्याचा नंबर नाही बा आपल्याकडं, त्याला बोलून घेतला असतं.
एखादं रिक्षा बिक्षा येऊन नाही राहिले नाही का? मग तुम्ही सगळे पहिलीच प्लॅनिंग करायचं ना ते, तुम्हाला कळत नाही का?
हे म्हटलं भेटतील गाड्या म्हटलं असं, बरं भेटेल आहो, काही काळजी नाही आपल्याला काही. हा बरं आहे.
टेन्शनच आलंय.
बाबेन बाबेन, सरपंचाच्या तिकडे होता.
हा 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 काय हो?
हा ए बाई थांब तू, थांब. काय हो, ही सरपंचाची बायको आहे ना?
काय माहिती,
सरपंचाची बायको आहे,
तुम्ही विचारा मला काय माहिती,
तुला काय माहिती? गोळ्याचा मत घेतो तू.
मला नाही माहिती.
पोलीस स्टेशनला चल, तुला दाखवतो. सरपंचाची बायको आहे, तुला करतोटा बरोबर पळाली, तुला काही वाटलं का नाही? हा
अहो प्रेम आंधळ राहत
आंधळ राहत.
हा.
तुला दाखवतो मी पोलीस स्टेशनला तू चौकीला चाल, तुला दाखवतो आंधळ काय राहत काय.
काय झालं? शांती शांती.
आधीच तो असा गरीब, पण तू अवघड दिसतो बरं का.
अहो मी 20 वर्षापूर्वी त्याच्यातच काम करतोय.
हा?
साहेब जाऊ द्या ना.
एवढे जाऊ दे ना आम्हाला. ऐका, तुमचं काय आहे ते इकडं मी देऊ टाकी तुमचं इकडे दादा.
जाऊ दे ना. हा? अरे काय याच्यात काय पाहिलं तो?
सगळं दाखवतो तुम्हाला मी. माक काय नाही ते मी तुम्हाला दाखवतो.
हा?
मी दाखवतो ना काय ते.
तू चाल.
तिला आवडले तुम्ही का बरं करत्या?
गपची बस, सेल ठाके देईल टोन आला.
नाही नाही, तिला आवड नाही नाही दादा, तिला आवडले तुम्ही काय माहिती याच्यात काय तुम्हाला दाखवू का काय नाही का?
शांत बस. तू चाल, तू चाल, चल गपची चाल का.
दादा ऐका, दादा तुम्ही ऐका ना दादा. बरं इकडे मिटून घेऊन आपण तिकडे काढलं ते आम्हाला. शांती इकडे ना, तिकडे काय चालली?
नाही नाही
तुम्हाला देतो थोडस
नाही रे, तू रिश्वत कोणाला देऊ राहिला?
हा
द्या द्या ना थोडस काही देऊन द्या ना.
रिश्वत कोणाला देऊ राहिला? हा,
घ्या थोडं ड्रायव्हर, घ्या घ्या. ऐका
तुम्हाला दोघायला पण हाणील मी. चाल पहिले, चाल तू, तू चाल.
शांती चाल मा मागे.
हा
हा मा शांती लिहू द्या ना.
चला हो, तुम्ही पण चला. सरपंचाची बायको उठवली तर हा? कोणी सांगितलं रे तुला?
कोण पाहिजे?
पैसे घेतले कोणा कोणतो?
20 वर्षापूर्वी मी कामाला द्यायचं का त्याचं मला 10 वर्षापूर्वी लपड होतं.
हा हा लाज नाही वाटत तुला?
हा काय त्यात काय लाज तुम्ही सांगा, काय लाज त्याचं सांगा.
त्यांचं त्यांचं खातो आणि त्यांच्याच ताटात हागत तू.
नाही नाही, त्याचं करायचो रे मी करायचो.
हा त्यांचे काम करून त्यांचंच मीठ पाणी खातो आणि त्यांच्या इथं हागत तू. लाज वाटत तुला?
नाही हो, अहो पण आता शेवटी काय झालं माहिती का दादा?
हा तुला दाखवतो. तू तुला
प्रेम प्रेम आदर रात चांगलं माहिती आहे तुम्हाला.
तुला तुला तू आहे ना, तुझं आंधळेपणच दाखवतो तुला मी.
हा?
चाल, प्रेम आंधळ राहत ना तुझं, तुला दाखवतो. चाल, पळून जाताना कशी पळाली.
शांती शांती तू इकडे तिकडे काल गेली?
हा चाल, भलता काळजी तर वाया झाला.
शांती इकडे मागून आणला मला कैद खाण्यात.
हा तू चाल, तू चाल.
हा
सरपंच, हो सरपंच या इकडे या.
हॅलो हॅलो, नमस्कार दादा.
या सरपंच या. नमस्कार नमस्कार.
नमस्कार. अरे
बस बस खाली.
दादा, दादा खूप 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 आभारी हा, खूप आभारी आहे.
शांती बस.
कुठे सापडली ही अवदासा?
हा
कुठे होती?
ही डुबेरवाडीला सापडली.
हा का, खूप आभारी हा.
हो हो
कुठे होता हा? कुठे होता हा?
हो हो सरपंच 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 तुम्हाला अधिकार नाही मारायचा.
दादा कळते गावात.
सरपंच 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 सरपंच, आम्ही कायद्याने, आम्ही काय, तू गपची बस, शांत बस.
बाबा आगाला हात लावायचा. हा दादा पा बरं का तुम्हाला सांगू दादा बा जर उठलं ना दादा. हा
तुला नंतर बघतो.
सरपंच आम्ही बघू त्याला कायद्याने काय करायचं.
दादा आता तुम्ही जर नसते ना पण याचा मला काटा काढतो मी आता.
तुम्ही नाही नाही
हा मला भेटू दे फक्त.
हा? माझीच भाकर खाऊन माझ्याच बायकोला घेऊन पळून जातो.
सरपंच सरपंच
हा?
सरपंच तुम्हाला सांगू का?
बाब्या,
आबा ऐका सरपंच, 20 वर्षापासून तुमच्या कामाला होतो का नाही?
एक शब्द बोलू नको तू.
ऐका ऐका, मा काय चुकलं?
तू एक शब्द.
मला तिने पळून नेलंय, तिने नेलं मला पळून, तिनं मी नाही मरत होतो.
हा?
हा
का?
मी कधी म्हटलं तुम्हाला असं?
हा, कधी पडली?
हा, मी कधी म्हटलं तुम्हाला मला पळून
हा का?
2 वर्षापासून मला म्हणत होती.
घेऊन जा म्हणून? नाही हो, हेच म्हणत होते.
हा?
हा का? अरे तुला लाज वाटायला पाहिजे ना
हा,
हा?
काही.
हा?
हा हा काय कमी होतं माझ्या सांग ना,
यांनीच मला हे सांगितलं होतं, म्हणजे आपण पळून जाऊ तिकडे संसार.
हा?
काय कमी केलं मी तुला? हा
मी 20 वर्ष राहिले, मी असं वागलो कधी मालक?
हा
कधी वागलो का सरपंच सांगा ना.
हा का?
हा? मी फक्त कामधंदा करायचो कधी? हा?
अरे पण तुला बी काही वाटायला पाहिजे होतं ना थोडंफार.
पण आता ती बरं चाल पळून, तुला काय करायचं बरं? मी आहे मग.
हा का? हा
मग मला द्या ना तुम्ही पोरसोर द्या ना, मला पाहिजे ना.
हा, मग तिनेच बॅग बरं.
हा का?
मग मला
मग मी देणार हो मी.
अरे काय चव घालायची राहिली, बोलायचा विषय आहे का हा?
पोर नको का?
हा चल घरात चाल, तुला दाखवतो काय.
मग
चाल बाई घरात, तुला दाखवतो मी आता.
मला काय दाखवता तुम्ही?
वय घरात चाल
मग तुम्हाला पर्सनल नाही होत का अजून?
डायरेक्ट चल, चालता वय इथून, वय चालता.
मला उचल द्या ना ते पैसे कामाचे कामाचे.
कशाचे पैसे? दादा तू दंडुक्या पाहतो
सरपंच सरपंच त्याचा हिशोब देऊन टाका.
हा, हिशोब द्या टाका.
देतो मी.
कधी नाही नाही, हिशोब लगेच लागेल.
नाही, लगेच लगेच हिशोब देऊन टाका. मी त्याला अटक करणार आहे.
हा, तुम्ही काय तुमची बायको घेऊन गेले मध्ये,
हिशोब देऊन टाका.
हा हा.
तसं मला बाहेर काढायचं नाही तुम्हाला, मला कामावर ठेवायचं नाही ना आता.
अरे माझं डोकं ठिकाणी नाही आता, तुला काय हिशोब देऊ मी?
तुमचं डोकं तिकडं
सरपंच सरपंच त्याचा हिशोब कंप्लीट करा,
द्या.
हा
त्याला मी अटक करून घेऊन जातो.
हो हो,
दादा माझ्यावर भरोसा आहे ना, त्याचा हिशोब आहे ना मी तुम्हाला देईन.
नाही नाही नाही, लगेच करा, लगेच करा, लगेच करा, लगेच करा.
माझा नाही भरोसा दादा यांच्या आता. हा, या मी
बस बस इथं बस, माझ्या समोर हिशोब करा त्याचा.
हिशोब द्या पाय.
आता मला परत डायरी पाहावा लागेल त्याची.
ते डायरेक्ट काढा नाही, मी सांगतो टोटल हिशोब 25,000 बाकी.
पाहून घ्या, पाहून घ्या. मी देऊ का तुम्हाला एखादं कागद?
नाही नाही, आहे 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 माझे हे काय लिहिले ना मी सगळे.
सगळा हिशोब पाडा. तुम्ही बसा इथं,
लगेच या.
हा
बसा बस बसा इकडं.
बसून हिशोब करून घ्या लगेच.
अहो हा आजेरी पडला ना बरं का, आजेरी पडला तेव्हा मी 10,000 रुपये दिले होते.
हा. मान्य आहे का तुला?
काय नाही, कॅप्सूलच्या गोळ्या दिल्या फक्त, काही नाही दिलं तुम्ही. 10,000 नव्हते दिले, 1000 रुपये दिले, 10,000 खोटं बोलायचं पाहिजे का आता?
मान्य आहे तुला? मान्य आहे का
हा, यांची बायको पळून नेली म्हणून आता जिरवायचं काहीतरी यांना.
अहो नाही नाही नाही, पण तुझं काय म्हणणं आहे?
हा काय 25,000 रुपये फक्त.
किती फिरायचं सांगतं? हा का?
हा
अक्षरशः खोटा बोलू राहिला दादा, आता काय करणार?
नाही आता बॅला खोटं काय करायचं?
हा मला माहित होतं का हा अशी झक मारील म्हणून. हा
हिशोब?
तुम्हीच काहीतरी सांगा चला.
तुम्ही त्याचा हिशोब करा बरं सगळ्यात पहिले.
माझ्या हिशोबाप्रमाणे 15,000 रुपये यांनी 15,000 रुपये देतो मी त्यांना.
सरपंच तुम्ही गावाला येडत काढी दे, पण या बाबरावला नका येडत काढू.
हा
गडी बरं का तुमचं गडी, मी कष्ट करेल तुमच्याकडं.
अरे तुला मारून टाकायच्या लायकीचा आहे तू, असा मोठा भयंकर गुन्हा केला.
हा हा हा, पार साठाशे खाले लोकांची
हा
पहा ना,
तुम्ही.
हा
गडी गडी म्हणतो, किती नाव कमवलं तुमचं यानं.
हा?
हा ना, चांगलं नाव कमवलं तो. हा अहो या दादाचे आभार मानतो मी, बरं झालं अशी पोलीस डिपार्टमेंटला माणसं लाभले. हा म्हणून तपास लागला. आता काय तिकडं चालतं वय इथून, वय चालता,
पैसे पैसे
सरपंच सरपंच
पैसे देतो मी,
हो दादा सांगा,
सरपंच तुम्ही त्याला
फोन पे देतो पैसे. माझं
दादा मारतील मला, तुम्ही नाही मारायचा.
सरपंच सरपंच ग्रामपंचायत नाही तुमची, सोडा त्याला, सोडा त्याला.
हा? हात नाही उचलायचा. चला उचला खाली, हात काय खाली.
याला माझ्या समोरून हटवा बाजूला,
हा
हा?
हटवा बाजूला.
तुम्ही त्याचा हिशोब करा ना क्लिअर पहिले.
हिशोब द्या पैसे
देतो ना मी 15,000 रुपये देतो ना, फोन पे टाकतो चला.
कधी नाही नाही, तुमचं नाव मिटलं आता.
लगेच टाका, लगेच लगेच टाका त्याला, मी सेंटरला टाकतो.
हा
हा का?
बरोबर आहेत ना?
हा बरोबर आहे. सरपंच झाले मी.
ठीक.
पैसे गळत नाही 15,000.
सरपंच, तुम्हाला आहे ना मी काही गोष्टी सांगायला येईल. याला पहिले अटक करून मध्ये टाकतो, त्याचं सगळं होईल.
याला टायर मध्ये घाला, टायर मध्ये घाला, याची खोड मोडली पाहिजे, मरेपर्यंत सुटला नाही पाहिजे हा.
मी याला टाकून येतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आतली गोष्ट.
हा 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 का?
हा, मी याला, हा याला मी, हा.
या दादा या.
आणि सरपंच तुम्हाला आहे ना मी कोणीच सांगणार नाही.
खूप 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 आभारी आहे आता.
मारू नका, मारू नका सरपंच, सरपंच मारू नका.
दादा अंदाज चल वय मध्ये वय वय मध्ये पाहतो मी तुझ्याकडे बरं.
नमस्कार सरपंच.
नमस्कार, या दादा, या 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 या. दादा फार चांगलं काम केलं हो तुम्ही, नाही तर मी जिंदगीतून उठलो होतो दादा. माझी बायको जर तुम्ही तपास करून आणून दिली नसती ना तर मी आत्महत्या करायचा विचार होतो. बरं बरं, त्या दिवशी मी एक वाक्य तुमचं ऐकलं, तर तुम्ही काय सांगणार होते म्हणे मी निवांत भेटल,
नाही नाही, हा अंदर की बात ना, तेच सांगायला आलोय मी आता.
अंदर की बात काय मग सांगा ना. सांगा सांगा सांगा.
मी ना म्हणजे आता नोकरीला आता जॉईन झालो मी, पहिलीच केस आपली होती.
हा हा बरोबर बरोबर.
हा, तर आपण ती केस अशी हँडल केली का आपण कुठंच बातमी लीक केली नाही.
नाही बरोबर बरोबर.
हा, पण आहे ना त्या दिवशी जेव्हा त्याला पकडून आणलं, तुमची बायको पण होती, तेव्हा बोलता बोलता एक विषय ऐकला मी.
हं. हा बरोबर. हा
तुमची बायको काय म्हणे तर तुम्हाला पोरगं नाही काहीतरी असं बोलली ती.
हा बोलले ना.
लक्षात आलं का?
हां खरं म्हणजे तिनं असं बोलायला नको होतं तुमच्या देखत बी आणि त्या बाब्या देखत बी.
तर हा, नाही नाही, आपल्या आपल्यात राहील हा विषय, आपल्या आपल्यात राहील.
हा बरोबर. हां हां हां
पण आहे ना माझा एक वैयक्तिक अंदाज आहे का ती बाई त्या पोरासाठी त्याच्याबरोबर पळाली असा
हा हा. अहो, पण दादा तुम्ही सांगा, हे आता संस्कृतीला धरून आहे का हे असं?
असा अंदाज आहे.
ठीक आहे, नाही झाले 2 वर्ष झाले लग्न होऊन, पोरसोर नाही होईल, पण अजून जिंदगी पडली ना माझी वाली, मग असं करायचं का बाई ना?
आणि सरपंच तुम्हाला एक सांगतो मी, ऐका.
हां हां हां
तुम्ही राजकारणापासून आहे ना तिकडं लक्ष कमी द्या, घरी लक्ष द्या.
हां हां. हं. अहो दादा हे बाई 4 महिने राहिले फक्त सरपंच पद माझं बस.
तुमचं ऐका, तुमच्या त्या गावापायी तुमचं घरचं राजकारण घडून राहिलं.
हा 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 ना हा ना हा ना.
आता ही एवढी मोठी गोष्ट आहे, आता ही आम्ही जागेवरती क्लिअर केली, बरोबर आहे की नाही?
नाही नाही नाही. बरोबर बरोबर.
हे सगळ्या गावात माहीत झालं असतं, तुम्हाला चालून दिलं असतं लोकांनी.
नाही ना नाही ना. अहो माझे तर पार 10 गेले आणि 5च राहिले. तुम्ही सांगितलं ना, आम्ही जीव द्यायचा विचारतो दादा, आता काय सांगा तुम्ही 1-2 दिवस जर.
नाही नाही, तुम्हाला एक सांगतो बा, काही प्रॉब्लेम आला ना, काही प्रॉब्लेम येऊ, पोलिसांना पहिले फोन करा.
हं, हं. बरोबर. नाही आता माझा विश्वास वाढला.
आमच्या बदल्या होत राहत्या, मी असो कोणी असो, पोलिसांना पहिले फोन करत चला.
प्रश्नच नाही.
ह्या गोष्टी दाबून नका ठेवू.
नक्की नक्की नक्की.
आणि तो गडी जरी आता वॉरंटने आपलं जामिनावरती जर आला बाहेर तर त्याला काही बरं वाईट करू नका, नाही तर तुम्ही अटकून जाल.
हा हा. नाही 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 तर तो तर पुन्हा पुन्हा काही हे करणार नाही ना राव, मला तो बी एक धाक पडला.
हा, आणि बायकोवरती लक्ष ठेवा, ती जरा बेकार नजर आहे बरं का तिची.
नाही नाही नाही, ठीक आहे दादा, या. काही चहा वगैरे घेणार का?
नाही नको.
हा?
आता व्यवस्थित राहते ना?
हो, व्यवस्थित आहे एकदम. अहो, सटकून काढलं चांगलं, मी आता काय करणार?
लक्ष हा ना.
हा, जे खरं आहे ते सांगितलं.
लय लय नका मारू, पण मारू नका जास्त, फक्त समजून सांगायचा प्रयत्न करा.
हा. नाही नाही, तिला बी कबुली दिली, आता नाही घडणार म्हणे असं.
हा का? मग आता हा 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 हा.
भेटू मग संध्याकाळी भेटू आपण. हा?
ते आमल्याचं काय झालं? त्याला पण काही बोलू नका, काही नाही.
नाही नाही, त्याला आता ते कबूल केल्याप्रमाणे देतो ना मग सरपंच पण काय करणार मग?
हा का?
हा.
हा, मग आता आपलंच धड नाही तर काय जगाशी आपलंच धड नाही तर लोकांशी काय वाईट तो.
काय करणार मग आता? हा, अहो, हे राजकारण असं गुंतागुंतीच राहतो.
येऊ का सरपंच?
या या, पुन्हा एकदा आभार मानतो तुमच्या.
येऊ. हो हो, काय हरकत नाही.
भेटू संध्याकाळी हॉटेलवर भेटू आपण. तुमचा चहा पाणी बी राहून प्रेमाने चहा पाणी करायचं आहे ना तुम्हाला? हा.
हा, चालेल काय
आहे की नाही? प्रेमाने घ्या, बाकी काही नाही, तसं काही मनात आणू नका. हा.
चालेल, येतो.
हा, येऊ मग.